श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पहा, एकवीस जून वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे दोन हजार चोवीसची वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि या वडाच्या झाडामध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिघांचाही वास असतो आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जर वटवृक्षाची पूजा केली तर आपल्याला या तिन्ही देवतांचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि त्याचबरोबर आपल्या पतीला दीर्घायुष्याचे वरदान देखील मिळत असते. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा का केली जाते तर पहा, वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी माता सावित्रीने खूप घोर तपश्चर्या केली होती. तिच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन यमदेवाने तिच्या पतीचे प्राण जे आहे ते वटवृक्षाच्या झाडाखालीच तिला परत केले होते. त्याचबरोबर वटसावित्री पौर्णिमेची पूजा करणाऱ्या सुवासिनी ज्या स्त्रिया आहेत तर त्या त्यांचे जे पती आहेत तर ते आपत्कालीन त्यांचा मृत्यू होणार नाही, जो अकाली मृत्यू असतो तर तो येणार नाही. त्याचबरोबर तिच्या पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त होईल असं वरदान यमदेवाने दिले होते आणि म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा ह्या सुवासिनी स्त्रिया करत असतात. तर पहा, या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपण जर व्रत करू शकला नाही तरीही चालेल, परंतु तुम्हाला ही एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही, नाहीतर तुम्ही केलेल्या व्रताचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही आणि त्याचबरोबर याचे तुम्हाला वाईट परिणाम देखील भोगावे लागू शकतात. तर पहा, अशी कोणती चूक आहे तर ती आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी करायची नाही, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी सर्वात महत्त्वाची चूक जी आहे ती म्हणजे या दिवशी आपण वट सावित्री पौर्णिमेचा जे व्रत आहे ते व्रत करणार आहे. हे व्रत करत असताना काळ्या आणि निळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही, त्यामुळे आपल्याला अशुभ परिणाम जे आहेत तर ते मिळू शकतात. महिलांनी काळे, निळे आणि पांढरे यापैकी कोणतेही जो कलर आहे तो घालून वडाची पूजा करू नका. या दिवशी तुम्ही लाल, पिवळा, हिरवा, नारंगी, गुलाबी अशा पद्धतीच्या साड्या किंवा ड्रेस घालून तुम्ही ही पूजा करू शकता. त्याचबरोबर वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाच्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या देखील तुम्हाला घालायच्या नाही, तर ही एक चूक तुम्हाला या दिवशी करणं टाळायची आहे.
त्याचबरोबर पुढची चूक म्हणजे आपल्याला या दिवशी वडाचं जे झाड आहे तर त्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजाही करायची नाही. फांदी किंवा पान हे देखील तुम्हाला या दिवशी तोडायचे नाही. तर पहा, बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळेल की बरेच जण वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात आणि त्याची पूजा घरी करतात. पहा, तुमच्या घराजवळ आसपास वडाचं झाड जर नसेल तर तुम्ही फक्त या दिवशी पूजा करा, तुळशी मातेची पूजा करा, परंतु अशा पद्धतीने त्या वटवृक्षाची फांदी तोडून आणून तिची पूजा करू नका. ती पूजा काहीही सार्थकी लागणार नाही. जर आपण या वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची फांदी तोडली आणि आपण कितीही कठीण व्रत केलं तरीसुद्धा आपल्याला या व्रताचं फळ हे प्राप्त होणार नाही. जर तुम्हाला वडाची पूजा करायची असेल तर तुम्ही एका नर्सरीमध्ये जाऊन एखादं वडाच्या झाडात वडाचे जे झाड आहे तर ते खरेदी करून आणून त्याची पूजा करू शकता. परंतु वडाच्या झाडाची जी फांदी आहे ती तोडून आणल्यानंतर तिच्यामध्ये काहीही सजीवपणा नसतो आणि अशा फांदीची पूजा करणेही व्यर्थ आहे. तर पहा, या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असतात आणि कच्चे सूत जे आहे तर ते गुंडाळत असतात. जर आपल्याकडून हे सूत उलटं गुंडाळण्यात आलं म्हणजे आपल्याकडून उलटी परिक्रमा होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या पतीचे जे आयुष्य आहे ते कमी होऊ शकतं असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला या दिवशी सूत जे आहे ते उलटी परिक्रमा न करता सरळ म्हणजे सुईच्या पद्धतीने आपल्याला वडाभोवती फेऱ्या मारून गुंडाळायचं आहे. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान हा करायचा नाही. तर पहा, यामुळे काय होतं की आपण कितीही व्रत करा, पूजा करा, पाठ करा, परंतु याचं फळ जे आहे ना ते आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर बघा, तुम्ही या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद देखील घ्यावे, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सदैव सुख राहील. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर तुम्हाला जर या दिवशी काही वेळ न घालवता हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर गर्भवती स्त्री आहे आणि ती वटसावित्री पौर्णिमेचे व्रत पकडत आहे तर तिने चुकूनही वडाच्या झाडाला प्रदक्षिणा ह्या घालू नये. तर मग तुम्हाला फक्त वडाची पूजा करायची आहे, त्या वडाच्या झाडाला सूत गुंडाळून प्रदक्षिणा घालायची नाही. तर तुम्ही सूत गुंडाळा, प्रदक्षिणा घातली तर याचं अशुभ फळ देखील तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. तर पहा, जेव्हा आपण वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी पूजा करत असतो, व्रत करत असतो, तर ते व्रत जे आहे तर ते वटसावित्री पौर्णिमेची कथा जी आहे ती जोपर्यंत आपण वाचत नाही तोपर्यंत ते पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर तिथेच बसून ही कथा जी आहे ती वाचायची आहे किंवा तुम्ही घरी येऊन जरी वाचली तरी चालेल. परंतु काय होईल की आपलं जे व्रत आहे तर ते अपूर्ण राहणार नाही. तुम्ही ही कथा यूट्यूबवर वाचू शकता किंवा ऐकू देखील शकता. तर पहा, वटसावित्री पौर्णिमा म्हणून ही कथा आहे, तर ही कथा तुम्हाला यूट्यूबला सर्च केली तर लगेच मिळून जाईल. तर ही कथा तुम्ही नक्की या दिवशी ऐकावी. त्याचबरोबर आपण जेव्हा हे धागा जो आहे तो कच्चं सूत आहे, ते जेव्हा आपण वडाच्या झाडाला गुंडाळतो तेव्हा सात प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर तो धागा जो आहे तर तो तुम्हाला तोडायचा नाही, तो तसाच गुंडाळून त्या झाडामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. बरेच जण काय करतात की हा धागा जो आहे तर तो तोडून घेतात आणि तो धागा आपल्या घरी घेऊन येतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या पाळायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, आपल्याला जी काही आपण या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी साडी घालणार आहोत तर ती साडी तुम्हाला तुमच्या मासिक धर्मामध्ये यूज केलेली घालायची नाही. जर तुम्ही एखाद्या दशक्रिया विधीला गेला आहात किंवा मग कुणाचे वर्षश्राद्ध आहे, सुतक आहे, अशा वेळेस जर तुम्ही ही साडी घातलेली असेल तर तीच साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी घालणार असाल तर अशी साडी तुम्ही घालू नका. जी साडी तुम्ही पूजेसाठी वापरता किंवा इतर कुठे जाण्यासाठीही वापरत असाल तर ती साडी तुम्हाला या दिवशी घालायची आहे किंवा तुम्ही नवीन साडी घरी घातली तरी चालेल, हरकत नाही. ज्या मुलींची पहिली वटसावित्री पौर्णिमा आहे, लग्नानंतर पहिलीच वटसावित्री पौर्णिमा आहे, तर तिने नवीनच साडी घालायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने जे काही आहे महत्त्वाचे नियम किंवा ज्या काही आपल्या चुका असतील, आपल्याकडून होणार असतील तर या चुका करणं टाळावं. आपल्याला हे महत्त्वाचे नियम जे आहे ते पाळायचे आहे. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशाच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.